नमस्कार मी अविनाश जाधव मनसे ठाणे पालघर अध्यक्ष मी आता ठाण्यातल्या था कळवा हॉस्पिटलला आहे आणि कळवा हॉस्पिटलच्या धर्मवीर आनंदी गे हविकार उपचार केंद्र जे आहे तिथे असं म्हटलं जातं की ठाण्यात गरिबांच्या ऑपरेशन पाच आणि सात हजार रुपयात होतात दोन दिवसापूर्वी सावित्री दौंड या आपल्या मानपाड्याच्या एका महिलेचं इथे एन्जिओप्लास्टिक झाली आणि एनजिओप्लास्टिक झाल्याच्या नंतर जी सगळ्यात इम्पॉर्टंट गोळी आहे गोळी असते रक्त पातळ करायची की याच्या गोळ्यांमध्ये नाहीच आहे म्हणजे ती देण्यातच नाही आली याच्यावर दिले पण ती एक्सप्लेन नाही केली त्या लोकांना आणि त्याच्यामुळे तो औषध न घेतल्यामुळे आज त्यांचा मृत्यू झाला मृत्यू झाल्याच्या नंतर त्यांच्या फॅमिलीला हॉस्पिटलचं म्हणतोय जे गरिबांचं हॉस्पिटल आहे जिथे औषधं देखील मोफत दिले जातात पेशंट गेल्याच्या नंतर त्यांच्या कुटुंबाकडनं दहा हजार रुपयाची औषधं मागवण्यात आली बिल आणि दहा हजार रुपयाची औषधं मागितल्याच्या नंतर दोन आत त्यांना सांगितलं की त्याचा पेशंट गेलेला आहे मी आता डॉक्टरांशी भेटलो डॉक्टरांचं म्हणणं आहे की हे जे घडलं ते चुकीच आहे बरोबर ना डॉक्टर औषध नाही मागवलं पाहिजे औषध मागवलं नाही पाहिजे औषध मागवलं गेलं आणि दहा हजार रुपये म्हणजे माणूस मेल्याच्या नंतर पण दहा हजार रुपयाची ही औषधं मागवली गेली तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ज्या पद्धतीने ह्या पेशंटला हँडल हाताळलं गेलंय त्या ती पद्धतच चुकीची आहे सो माझं असं मत आहे की जर असं कळवा हॉस्पिटलला ठाण्याच्या होत असेल दहा हजाराच्या औषध माणूस मेल्याच्या नंतर हे डॉक्टर आहेत की कोण आहेत सर एक मिनिट हो तुम्ही जे बोला ना मेडिसिनच्या ह्याच्याबद्दल ते तुम्ही मला एक्सप्लेन गोरा करताय बरोबर आहे मी आता ह्याच्याबद्दल बोलल्यानंतर नाही मागवले ना सर औषध मग पेशंटची ट्रीटमेंट चालू होती तेव्हा मागवली एक मिनिट पेशंट गेला चार नंतर तुम्ही सीसीटीव्ही फुटेज चेक करा मला वाटतं तुम्ही दोन गोष्टी बोलताय म्हणजे मगाच्या व्हिडिओ मध्ये तुम्ही असं सरळ म्हणाला की आमच्या लोकांनी दुसऱ्या पेशंटसाठी मागवलं पहिली पहिल्यांदा तुम्ही म्हणाला आता तुम्ही म्हणाला की मी ज्यांना जानी कोणी एक मागवलंय तगा कारवाई करतो आता सस्पेंड आम्ही सस्पेंड करणार आता व सांगतो जानी कोणी ही मेडिसिन मागवली कारण हा पेशंटचं नाव आणि आडनाव वेगळं आहे आणि दुसरा पेशंट वेगळा आहे हा त्या पेशंट या याला ताबडतोब ताबडतोब सस्पेंड करा दोपर्यंत त्यांना सस्पेंड करत नाही तोपर्यंत आम्ही बॉडी हातात देणार नाही आणि याची मला मला तुम्ही याची आता मोठ्या स्क्रीनवर तुम्ही मला दाखवला बरोबर बरोबर एकदम बरोबर पहिला याला सस्पेंड करण्याची कारवाई सोडा लगेच बंद जमस